हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? सुरू झाला नवीन दिवस. आता रोज नवीन काय? माझ्यासाठी आज नवीन काय माहिती आहे का? आज मला घालायची Sari. आणि काल मी गेले होते तर तो ब्लाऊज नाहीच झालाय शिवून. असंच असतं, आपल्याला जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा ते कधी देत नाहीत वेळेवर. तर आणि आपल्याला थोडे एक्साइटमेंट असतो ना की मला आज घालायची आहे ती Sari. बघूया आता काहीतरी दुसरी घालू किंवा कुठला तरी ब्लाऊज एखादा त्याच्यावर मॅच करू. आपण असे घेतलेले असतात ना मल्टी कलरचे ब्लाऊज वगैरे, बघूया. तर आता मी बनवलेत मेथीचे पराठे आज डब्याला. पराठे आणि दही असा माझा बेत आहे. आणि गरम एवढं होतंय त्याच्यामुळे हे घातले होजियारी कॉटनचा हा असा ड्रेस. खूप डगला डगला हलका गरम होते तर असं घातलं, कारण तुम्ही किचनमध्ये तर उभंच राहू शकत नाही ना, एकदम घट्ट कपडे घातले वगैरे तर. इथे ए सी कोण लावणार बरं? <laughs> मारतील धरून मला, तर बस झालं आता म्हणतील. किचनमध्ये पण ए सी पाहिजे का? हे लाड आपल्यासारख्यांचे नाही तर. तर आता बघूया. ब्रेकफास्ट तर मिस्टरांनी करून ठेवलं मला. मँगो आहे आज, काय मोसंबी आहे आणि वॉटर वॉटरमेलन आहे, हे टरबूज पण आहे. तर हा हे बरं आहे आपलं, मेथीचे पराठे केले, दही घेतले की झालं. भाजी नाही करायला लागली मला आज, शॉर्टकट झालेलं आहे. हे बघा माझा टिफिन रेडी आहे, दही पराठे आणि सलाड. झालं आता सगळं काम. सगळ्यात महत्त्वाचं काम एकदा टिफिन सगळे झाले भरून वगैरे करून की मग रिलॅक्स. आता चहा घ्यायचा. मिस्टरांचा पण भरलाय, सेम असाच असतो त्यांचं पण सलाड. आणि हे काय हवं होतं माझा डब्बा झाकणे बघा, असं दिसत नाही कुठे काय जातं ते कळत नाही. आणि हे सगळं धुतलं होतं आणि इथे लावते ना ते, आणि ते असं रिकामं रिकामं वाटायला लागलं, ओकं बोकं दिसतंय त्याचं सगळं गेटअपच गेला. मला बरं वाटतं असं हिरवं हिरवं झाडं फुलं किचनमध्ये बाहेर कुठे पण असली तरी जरा फ्रेश वाटतं. मला मिस्टर म्हणतात सगळ्या घरात काय जंगल करतेस का? बरं वाटतं ते घर किचनमध्ये पण जर हिरवंगार दिसलं की थोडं छान वाटतं. तुम्हाला दाखवते हा ड्रेस, होजियरीचा कपडा असल्यामुळे ना खूप छान वाटतंय. आणि कसं तो मिडी टाईप आहे, म्हणजे माझ्या माझ्या हाईटनुसार तर मला गुडघ्याच्या थोडा खाली येतोय, पण छान वाटतंय, कम्फर्टेबल, खिसे आहेत आणि उन्हाळ्यात घालायला छान आहे. मी पहिल्यांदाच घेतला, असे घालत असतील पण आपण कसं असतो माहिती आहे, आपल्या वयाच्या ज्या बायका आहेत ना, म्हणजे कसं धड त्या तिशीत पण नाही, धड त्या साठीत पण नाही, मध्येच चाळीशीच्या आणि पन्नाशीच्या मध्ये असतात. त्यांना खूप हे होतं की मी काय घालू, हे घातलं तर मला कसं दिसेल, ते घातलं तर कसं दिसेल, आणि मग त्या कन्फ्यूज असतात. तर ट्राय करायचं. मग मी म्हटलं तर चला आपण पण घेऊया. तर मला चांगलं वाटलं, म्हणजे कम्फर्टेबल. मी आता बघायला एकच आणला, आता मी घेऊ अजून एक दोन घेईन उन्हाळ्यासाठी. मला आवडला. कसं वाटतंय? खूप छान. तर आता सगळं काम झालेलं आहे. आता एक्सरसाइजची तयारी. एक्सरसाइज करायला पाहिजे ना, ती चुकून चालणार नाही. आणि मग ब्रेकफास्ट. ही Sari, ह्या साडीवरती ब्लाऊज दिला होता, त्यांनी दिलाच नाही. हे टेलर लोक असेच असतात, कधीच वेळेत ब्लाऊज देत नाहीत. मला घालायचीच होती आज ही Sari, म्हटलं जाऊ दे, जो घरात होता तो ब्लाऊज घातला, त्याच्यावर मॅच केला. ॲक्च्युली बघा त्याच्यावरती असं हे कॉपर आहे थोडंसं, त्याच्यामुळे मग मी हा ब्लाऊज घातला. हा होता दुसऱ्या एका साडीवर, रेडीमेडच आहे, पण म्हटलं जाऊ देत. हा जो आहे तो अजून चांगला दिसला असता, पण आता काय. आणि माझं असं असतं, एकदा ठरलं की ठरलं, मग मला ते राहत नाही. मग त्याच्यावर मी हे गळ्यातलं घातलं. ॲक्च्युली मी म्हटलं होतं ह्याचे असे लेअर हे खूप मोठं वाटतं, त्याच्यामुळे हे छोटे छोटे असे करून घ्यायचे, पण मला वेळच नाही मिळाला. मी आता असंच घातलेलं आहे. आणि पटपट उशीर झाला एकतर निघायला ह्या ब्लाऊज आणि साडीच्या गोंधळात. आणि नेहमीची आपली पटकन घालायची हेअरस्टाईल, तर असंच असतं ना आपल्या बायकांचं. चला आता निघते. वाटतंय का बरं हा ब्लाऊज झालाय का थोडाफार तरी मॅच? आणि आपण करू ती फॅशन. आता काल कशावर पण काय पण घालतात. <laughs> चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. कदाचित मला संध्याकाळी यायला उशीर पण होईल, त्याच्यामुळे काय जास्त मला व्हिडिओ शूट करता येणार नाहीत किंवा ब्लॉग बनवता येणार नाहीत. त्याच्यामुळे आज इथपर्यंतच व्हिडिओ आहे. तर कशी वाटली Sari? ब्लाऊज नका बोलू, Sari ही ॲक्च्युली केरळवरून घेतली होती, गेली होती तेव्हा. आणि खूप दिवस झालं घालायची घालायची इच्छा होती, घालायचं राहूनच जा गेली, म्हणजे ब्लाऊजच नाही मिळाला तर काय करू, म्हणून आज घालायचं म्हणजे घालायचं, तर घातली. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुन्हा असेच काहीतरी नवीन शेअर करायला, एखादी Sari, एखादा ड्रेस, एखादा ब्लॉग, एखादं काही ना काहीतरी गप्पा मारायला काय आपल्याला लागा विषय लागतो का, त्याच्यामुळे bye, take care. Video आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. बाय.